तुटलेल्या विजेच्या ताराचा शॉक लागून विरारमध्ये चार गायी आणि एका कुत्र्याचा असा पाच मुक्या प्राण्यांचा महावितरणच्या गलथान कारभाराने बळी घेतला आहे. विरारच्या टेंभीपाड्यात चार गायी तर अर्नाळामध्ये एका कुत्र्याचा आज बुधवार दिनांक पंचवीस रोजी मृत्यू झालाय. आजच्या घटनेसह वसई विरार नालासोपाऱ्यात मागच्या दोन महिन्यात सात मुके प्राणी आणि दोन माणसं अशा नऊ जणांचा बळी गेल्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे महावितरण आणखी किती बळी घेणार असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. विरार पूर्व टेंभीपाडा परिसरातील हेमंत म्हात्रे यांच्या शेतात आज बुधवारी दिनांक पंचवीस रोजी चरायला पाच गायी गेल्या होत्या. दुपारी साडेचार वाजता शेतातून महावितरणची गेलेली तार तुटून खाली पडली होती. त्याचा स्पर्श गायींना होताच शॉक लागून चार गायींचा जागीच मृत्यू झाला, तर एक गाय यामध्ये वाचली आहे. तसेच हा प्रकार अर्नाळा परिसरात घडला असून त्या ठिकाणी तुटलेल्या ताराचा शॉक लागून कुत्र्याचा देखील मृत्यू झाला आहे.